आयुष्यात बऱ्याचदा अपयश येतं, पण त्या अपयशातून यशाकडे जर जायचं असेल तर खूप वेळा चुकतंय कुठे हे शोधण्यापूर्वीसुद्धा आपलं चुकलंय हे मान्य करणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि ज्या क्षणी आपलं चुकलंय हे आपण मान्य करतो ना, त्या क्षणी अपयशाकडून यशाकडे आपली वाटचाल सुरू होते. त्यामुळे जर वारंवार अपयश येत असेल तर आपलं चुकतंय हे मान्य करा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर बरेच स्टुडंट आहेत जे वारंवार एकच प्रश्न विचारतात की मॅम 1-2 मार्कने रिझल्ट जातोय, कट ऑफपेक्षा 1 मार्क, 1.5 मार्क, अर्धा मार्क, कधी कधी तर 0.25 इतके मार्क्स कमी येतात आणि पोस्ट जाते. पहिल्या आन्सर कीने कधी कधी चांगला स्कोअर असतो, पण सेकंड आन्सर कीने 2-3 मार्क्सचा लॉस होतोय आणि रिझल्टमधून बाहेर फेकला जातोय. आणि ज्यावेळेला गिवअप करण्याचा विचार येतो तेव्हा वाटतं की अरे 1-2 मार्क्सचा तर फरक पडतोय, थोडी मेहनत केली तर होऊन जाईल. तर अशा वेळेला काय करायचं? म्हणजे खूप स्टुडंटनी हा प्रश्न विचारलाय, म्हणून मग ज्यांचा ज्यांचा रिझल्ट 1-2 मार्क्सनी जातोय त्यांनी आत्तापासून पुढे काय करायचं की आपला रिझल्ट 1-2 मार्क्सनी जाऊ नये. याचा अर्थ असा नाही की खूप मोठ्या फरकाने रिझल्ट जाईल, ते जे 1-2 मार्क्स कमी पडतात ते कुठे कव्हर करायचे आणि कसे कव्हर करायचे आणि ते का कमी पडतायत हे आपल्याला शोधून काढायचं. जसं कुठल्याही आजारावरती औषध घेण्यापूर्वी त्या आजाराचं निदान होणं गरजेचं असतं, तसंच आयुष्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रॉब्लेमवरती सोल्युशन शोधण्यापूर्वी तो प्रॉब्लेम एक्झॅक्टली कुठे आहे तो आपल्याला फाइंड आउट करता आला पाहिजे. आता तुमचे 1-2 मार्क्स जात आहेत, ठीक आहे, 1-2 मार्क्सनी रिझल्ट जातोय, ठीक आहे, पण ते जात आहेत कुठे नक्की? म्हणजे ते जे 1-2 मार्क्स तुम्हाला कमी पडत आहेत ते कुठे कमी पडतायत, म्हणजे कशामुळे कमी पडतायत, रिझन काय असू शकतात? एक तर मी सिलेबस व्यवस्थित केलेला नाहीये त्याच्यामुळे मला मार्क्स येत नाहीयेत. सिलेबस कंप्लीट केलेला नाही असं मी म्हणत नाहीये, सिलेबस व्यवस्थित तयार तुम्ही केलेला नाहीये. म्हणजे जरी तुम्ही 100% सिलेबस करण्याचा जरी प्रयत्न केला तरीसुद्धा काही ना काही गोष्टी मागे सुटतच असतात. त्याच्यासाठी 80-20 रूल फॉलो करा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. 20% सिलेबसवरतीच 80% क्वेश्चन्स येत असतात, सो तुम्हाला तेच प्रॉपरली प्रिपेअर करायचे आहेत. आणि जर समजा तसं नसतं, तुम्हाला जर 100% तयारी करायची असती तर कट ऑफ पण 100च्या रेंजमध्ये गेला असता, 90+, 85+ कट ऑफ गेला असता, जो की नाही जात, आपल्यालाही माहिती आहे. सो जे काही 60%, 65%, 70%पर्यंत कट ऑफ जातोय तर तितक्या गोष्टी आपल्या प्रॉपरली तयार आहेत का, की 65%पर्यंत कट ऑफ जातोय आणि माझा अभ्यास मात्र 40%चाच आहे, ते कसं चालेल? नाही चालणार. वरच्या ढगात गोळ्या जरी लागल्या तरीसुद्धा कट ऑफपर्यंत आपण पोहोचत नाही आहोत. सो पहिली ही गोष्ट फाइंड आउट करा, मी सिलेबसमध्ये तर कमी पडत नाही आहे. दुसरी गोष्ट फाइंड आउट करा, मी कुठल्या सब्जेक्टमध्ये कमी पडत आहे. म्हणजे जे माझे 1-2 मार्क्स जात आहेत ते कुठल्या सब्जेक्टमध्ये असे आहेत की तिथे मला मार्क्स येऊ शकत होते, माझी तेवढी तयारी होती पण आले नाही आहेत. मे बी माझी रिव्हिजन कमी पडली असेल, मे बी माझी प्रॅक्टिस नसेल, कुठलंही कारण असू शकतं. Then find out topic, कुठला टॉपिक आहे जो मी study केला आहे पण मला एक्झाममध्ये नाही आला, म्हणजे मी माझा टाईम इन्व्हेस्ट केला आहे त्या टॉपिकसाठी, बट एक्झाममध्ये जेव्हा त्या टॉपिकवरती क्वेश्चन आला मी नाही टॅकल करू शकलो. तर ते फाइंड आउट करा, सिलेबस पहा, सब्जेक्ट पहा, टॉपिक पहा. अँड then सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जे 1-2 marks आहेत ते मी अभ्यासात कमी पडलोय म्हणून कमी येत आहेत की मी सिली मिस्टेक्स करून आलोय म्हणून कमी पडतात. बऱ्याचदा काय होतं, तयारी खूप चांगली असते पण एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर काही ना काहीतरी असं आपल्या डोक्यात चाललेलं असतं ज्याच्यामुळे आपण पेपरमध्ये सिली मिस्टेक करून येतो आणि त्याच सिली मिस्टेक हे आपले 1-2 marks घेऊन जातात आणि मग आपण रिझल्टमधून बाहेर पडतो आणि फक्त पश्चाताप करतो. सो जसं मी सांगितलं, आधी आजार काय आहे ते शोधून काढा आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरचा उपाय करायला जा. दुसरे कारणं काय असू शकतात की मार्क्स नक्की कुठे जातात तुमचे, म्हणजे मिस्टेक नक्की कुठे होतात, अभ्यासामध्ये मिस्टेक होते का, की माझ्या अभ्यासाची मेथड चुकीची आहे का. जसं मी सांगितलं की काही स्टुडंट आहेत बस रट्टा मारो रट्टा मारो चाललेलं असतं, बट हा रट्टा एक्झाममध्ये उपयोगी येतो का आणि आपण ज्या टॉपिकचा रट्टा मारलेला आहे ते टॉपिक एक्झामसाठी आहेत का. मी इकॉनॉमिक्सचं उदाहरण मागे पण तुम्हाला दिलं होतं, तुम्ही इकॉनॉमिक्सचं बुक घेतलं तर एवढं असं जाड पुस्तक आहे, 15 क्वेश्चन्स येणार आहेत, मग मला ते सगळंच्या सगळं पुस्तक तोंडपाठ असायलाच पाहिजे का? अरे ते पुस्तक जे डिझाईन केलेलं आहे ते तुमची पूर्वपरीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, कंबाईंड ग्रुप बी सी असेल किंवा तुमची राज्यसेवा असेल, सगळ्या एक्झामला डोळ्यासमोर ठेवून ते पुस्तक डिझाईन केलेलं आहे. मग तुम्ही ज्या एक्झामची तयारी करताय तुम्हाला कळलं पाहिजे की या पुस्तकामधलं माझ्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट काय आहे. फक्त मला माहिती करून घ्यायची आहे आणि माझ्याकडे हे पुस्तक आहे, मला तोंडपाठ करायचं आहे म्हणून तुम्ही ते पुस्तक पाठ करत बसणार का? तुम्हाला एक्झामची डिमांड समजली पाहिजे ना. सो तुमची मिस्टेक कुठे होतीये हे फाइंड आउट करा. माझ्या अभ्यासामध्ये मिस्टेक होते का की मी अभ्यासच चुकीच्या मार्गाने करत आहे, म्हणजे मी मेहनत तर घेत आहे पण मी अशा गोष्टींवरती, अशा टॉपिकवरती, अशा सिलेबसवरती, अशा पॉईंट्सवरती मेहनत घेते जे माझ्या एक्झामसाठीच नाही आहेत. म्हणजे मी एवढा मोठा डाटा पाठ केलाय बट तो माझ्या एक्झामसाठी नाही आहे, मग त्याचा काय फायदा? सो सिलेक्टिव्ह राहा, हे मी हजारदा ओरडून सांगितलंय की तुम्हाला सिलेबसच्या बाबतीत, बुक्सच्या बाबतीत, रेफरन्सेसच्या बाबतीत, टेस्ट सिरीजच्या बाबतीत सिलेक्टिव्ह राहता आलं पाहिजे. सो पहिली मिस्टेक फाइंड आउट करा, तिथे तर माझी मिस्टेक होत नाहीये. दुसरी एक मिस्टेक असू शकते की रिव्हिजनमध्ये मिस्टेक होते, मला कळतच नाही की रिव्हिजन काय आहे आणि रीडिंग काय. रिव्हिजनच्या नावाखाली मी फक्त परत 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 पुस्तकं वाचत आहे, तर ते फाइंड आउट करा. कारण बऱ्याचदा काय होतं की टॉपिक अभ्यासलाय ठीक आहे, पण रिव्हिजनच्या वेळेला मी परत एकदा जाऊन फक्त टॉपिक रीडच केलाय, मला कळत नाही की रिव्हिजन म्हणजे काय. सो मी रिव्हिजन टेक्निक्स, ॲक्टिव्ह रिव्हिजन टेक्निक्सचा एक व्हिडिओ दिला आहे, खूप जास्त स्टुडंटनी म्हणजे लाखो स्टुडंटनी तो व्हिडिओ पाहिला आहे, त्याची लिंक मी एंड स्क्रीनला देऊन देईन, तर तो व्हिडिओ पाहून घ्या, ठीक आहे. ॲक्टिव्ह रिव्हिजन टेक्निक जे आहेत की रिव्हिजन कशी करायची, जर त्या मेथडनी तुम्ही रिव्हिजन केली ना तर टॉपिक कितीही डिफिकल्ट असला ना तरी तुमचा तो अशा पद्धतीने लक्षात राहतो की तुम्हाला गरज नाही पडत ज्यावेळेला पण तो टॉपिक, त्या टॉपिकवरती क्वेश्चन येईल तर तुम्हाला मेंदूला जास्त ताण द्यायची गरज पडत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही बुक ॲक्च्युली रीड करताय, तुमच्यासमोर पूर्ण पुस्तक आहे, पूर्ण एक पेज आहे, पण जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये असतात तेव्हा तुम्हाला जेव्हा एक प्रश्न येतो त्यावेळेला तुम्हाला त्या पूर्ण पेजमधून तेवढीच गोष्ट जी तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये विचारली आहे ती स्कॅन करून तुमच्या ब्रेनला त्याच्यावरती वर्क करून ते तुम्हाला आठवलं पाहिजे तिथे. हे मोस्ट इम्पॉर्टंट असतं. नाहीतर मग मी पुस्तकं रट्टा मारून ठेवली आहेत पण एक्झामला गेल्यानंतर प्रश्न आल्यानंतर मला कळतच नाही की हा कुठला प्रश्न आहे. मी तुम्हाला एक उदाहरण, एका स्टुडंटचं उदाहरण खूप वेळा दिलेलं आहे पाठीमागे, जे जुने स्टुडंट आहेत त्यांना माहिती असेल की एक स्टुडंट आहे आमच्याकडे, प्रचंड हुशार आणि मेहनती आहे, प्रचंड. म्हणजे ते लायब्ररीमध्ये बसलेले असतात, त्यांच्याकडे त्यांच्या या बाजूला पुस्तकांचा एक ढीग असतो, या बाजूला एक पुस्तकांचा ढीग असतो, त्या पुस्तकांमधून ते दिसत नाहीत सर, इतकं त्यांचं हे आहे. आणि कुठल्याही विषयाचं कुठलंही पुस्तक उचला आणि त्यांना तुम्ही कुठल्याही टॉपिकवरती काहीही विचारा, ते तुम्हाला पेज नंबरसहित, लाईन नंबरसहित सांगतात की हे इथे इथे दिलंय. पण तरीसुद्धा मागचे 6-7 वर्ष झाले असतील त्या सरांना एक्झाम क्रॅक नाही होते. प्री बऱ्याचदा क्रॅक झाली, मेन्समध्ये 1-2 marks ने रिझल्ट जातो, नेहमीही होते. बट त्यांची एक गोष्ट जी मी ऑब्झर्व केली आहे की ठीक आहे माझा रिझल्ट जातोय ना, जस्ट फाइंड आउट की कुठे जातोय रिझल्ट, काय असं आहे जे माझ्याकडून चुकतंय. जर मी इतका अभ्यास केलाय, जर मी इतकं सगळं पाठांतर केलंय, जर मला पुस्तकाच्या पुस्तकं पाठ आहेत, मग एक्झाममध्ये काय होते की मला मार्क्स कमी येतात, नाही यायला पाहिजे कमी. तर ते मेथड सोडायला तयार नाही आहेत स्वतःच्या अभ्यासाची. सो बऱ्याचदा कधी कधी त्या गोष्टी चेंज करणं हे आवश्यक असतं. कधी कधी आपण ज्या गोष्टीवरती काम करत असतो त्याच्यावरती मेहनत घेत असतो, पण ती योग्य दिशेने नसते आणि मेहनत वाया जाते. म्हणजे एक मला पुढचे पॉईंट घ्यायचे आहेत, बट मी अगदी शॉर्टमध्ये एक स्टोरी सांगेन की एक मशीन होती आणि त्या मशीनमध्ये काहीतरी बिघाड झालेला होता आणि इतके लोक त्याच्यावरती ट्राय करत होते, बट ती मशीन वर्कच करत नव्हती. आणि मग फायनली थकून भागून त्या मालकाने, त्या मशीनच्या मालकाने असं सांगितलं की जो कोणी माणूस ही मशीन माझी रिपेअर करून देईल त्या माणसाला मी खूप मोठं असं बक्षीस देईन. आणि मग ज्या माणसाला त्या मशीनमधलं नॉलेज असा एक माणूस तिथे आला आणि त्याने फक्त जस्ट एक नट लूज होता तो त्याने पॅक केला आणि काही मिनिटांमध्ये मशीन व्यवस्थित काम करायला लागली.
आणि मग तो म्हटला की एवढी मोठी रक्कम जी तुम्ही सांगितली तेवढी द्या. तो मालक म्हटला तुम्ही तर फक्त एवढंसच एकच नट आवळला आणि त्याच्यासाठी मी एवढे पैसे का देऊ? आणि त्याच्यावरती मग तो माणूस म्हणाला, जो रिपेअर करणारा माणूस होता, तो म्हटला की तुम्हाला मी फक्त एक नट आवळलेला दिसतंय, पण तो कुठला नट आहे हे शोधण्यासाठी मी मागचे इतकी वर्ष मेहनत घेतली आहे, म्हणून मला आल्यानंतर तो नट कुठला आहे आणि कुठला नट पॅक करायचा हे मला लगेच समजलं. सो ती मेहनत जी असते ना ती महत्त्वाची असते, योग्य दिशेने असणं गरजेचं असतं. अदरवाईज त्या माणसाच्या पूर्वी कितीतरी लोकांनी येऊन ट्राय केलं, बट ती मशीन त्यांना रिपेअर नाही झाली. म्हणजेच जेव्हा तुम्ही अभ्यासाच्या बाबतीत जर तुमचा रिझल्ट जातोय, आपण अभ्यास करतोय, आपण सकाळपासून रात्रीपर्यंत लायब्ररीत बसून आहे, पण रिझल्ट येत नाहीये, then find out करा की माझं सकाळपासून संध्याकाळपर्यंत लायब्ररीत बसणं आणि कंटिन्यू असं पुस्तकात डोकं घालून बसणंच फक्त महत्त्वाचं आहे का? काहीतरी आहे जे माझ्या हातातून सुटतंय, ज्याच्यामुळे 1-2 marks ने माझा रिझल्ट जातोय. सो अभ्यासाची पद्धत, रिव्हिजनमध्ये प्रॉब्लेम येतोय का? तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मी खूप वेळा यापूर्वी पण सांगितलाय, तुम्ही एक वर्षात काय केलं याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त महत्त्वाचं असतं एक्झाम हॉलमधल्या एका तासात तुम्ही काय करताय. आणि बऱ्याच मुलांचा रिझल्ट जाण्याचं कारण असतं तो एक तास जो असतो तो मॅनेज करता येत नाही. मी ऑलमोस्ट प्रत्येक एक्झामच्या आधी त्या एका तासाचं नियोजन कसं करायचं, एक्झाम हॉलमधला स्ट्रेस कसा मॅनेज करायचा याच्याबद्दल मी खूप वेळा बोलली आहे. बट तरीसुद्धा मुलांना हा प्रॉब्लेम येतोच की एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर काही ना काहीतरी गडबड करून येतात. जर तुम्हाला तो प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आता आपण प्रॉब्लेम्स पाहिलेत, आता आपण सोल्युशन पाहूया की याच्यावरती सोल्युशन काय आहे. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, मॅक्झिमम रिव्हिजन जेवढी तुम्ही कराल तेवढे तुम्ही फायद्यात राहाल. पण अगेन मी सांगते, रिव्हिजन म्हणजे री रीडिंग नाही, परत परत वाचलं त्याला रिव्हिजन म्हणत नाही. तर रिव्हिजन योग्य मेथडनेच रिव्हिजन करा. जर तुम्हाला रिव्हिजनची योग्य मेथड माहिती नसेल, मी व्हिडिओची लिंक देते, व्हिडिओ पहा आणि त्या मेथडनी तुम्ही कुठल्याही टॉपिकची रिव्हिजन करा. जर त्या मेथडनी तुम्ही एका टॉपिकची 2 रिव्हिजन जरी तुम्ही केला तरीसुद्धा ते टॉपिक तुम्हाला अशा पद्धतीने लक्षात राहतील की कितीही फिरवून आणि कसाही प्रश्न विचारला तरी तुम्ही तो टॅकल करू शकाल. फक्त मेथड प्रॉपरली यूज करा. आणि दुसरी गोष्ट, मॅक्झिमम प्रॅक्टिस. मॅक्झिमम प्रॅक्टिस करायची, पण ती प्रॅक्टिस करताना ते एन्व्हायरमेंट क्रिएट करण्याचा प्रयत्न करा. स्वतः बसून स्वतःच्या मनानुसार, हां मला झोप आली, अर्धा पेपर झाला मी ठेवून देईन, अर्धा पेपर मी उठल्यानंतर सोडवेन. पेपर सोडवता सोडवता, म्हणजे मी हा एक्सपिरियन्स घेतला PSI मेन्सची जी बॅच होती त्यावेळेला पण, I think group सीच्या वेळेला पण, की पेपर सोडवायला घेतला, अरे हार्ड वाटायला लागला पेपर, 15-20 प्रश्न झाले नाही, मला झोप यायला लागली, पेपर ठेवून दिला. पुढचा पेपर राहिलेल्या वेळेमध्ये नंतर पुढचा टायमिंग लावून सोडवला. असं नाही होत ना. एक्झाम हॉलमध्ये तर तुम्हाला तो एक तास आहे तो द्यावाच लागणार आहे. प्लस तुम्हाला ज्यावेळेला तुमचा पेपर आहे त्याच्या अगोदर तुम्हाला तिथे अर्धा तास जाऊन बसावं लागणार आहे हॉलमध्ये.
सो तो जो वेळ आहे की मी अर्धा तास आधी फक्त जाऊन बसतच आहे हॉलमध्ये आणि त्याच्यानंतर 1 तास मला अभ्यास करायचा आहे, तर त्या अर्ध्या तासात सुद्धा मला काय करायचं आहे हे तुम्हाला मॅनेज करता आलं पाहिजे. बऱ्याच जणांचं असं असतं, एक्झाम हॉलमध्ये जाईपर्यंत खूप रिलॅक्स असतात, रिव्हिजन असते, सगळं असतं आणि एक्झाम हॉलमध्ये जातात आणि त्या अर्ध्या तासामध्ये काय गडबड होते आतमध्ये, काय केमिकल्स रिॲक्शन यायला लागतात don't know, की पुढचा 1 तास गडबड करून येतात, जे माहिती आहे ते पण चुकवून येतात. मी सांगितलं ना PSI मेन्सला माझ्या बाबतीत असं झालं की मी जे इझिएस्ट क्वेश्चन होते असे क्वेश्चन्स चुकवले. सो हे होतं, हे माझ्या बाबतीतही झालं. असं नाही की मी अशा चुका करत नाही, पण एकदा समजलं ना की यार अशी चूक झाली आपल्याकडून किंवा यापूर्वी झाली, 1-2 marks ने गेला रिझल्ट, हे समजते ना, मग ही चूक नाही होऊ द्यायची आहे ना मला परत. मग मला माझं ब्रेन म्हणजे ब्रेन माझा डोक्यात जागेवर ठेवावं लागेल, माझं डोकं मला जागेवर ठेवावं लागेल. मी खूप वेळा सांगितलं की 30 सेकंड्स तुमचे वाया गेले तरी चालतील, पण जेव्हा पण गडबड होते ना, काहीतरी केमिकल लोचा व्हायला लागतो ना ब्रेनमध्ये, थांबायचं 2 मिनिट, तिथे 30 सेकंड्स गेले ना तुमचे रिलॅक्स व्हायला तरी चालेल, पण कम्प्लीट रिलॅक्स व्हा आणि नंतरच क्वेश्चन पेपरकडे जा, नंतरच आन्सर शीटवरती मार्क करायला जा. बऱ्याचदा काय होतं की आपण असतो वेगळ्याच विश्वात आणि पेपर सोडवत असतो आणि नंतर रिअलाइज होतं अरे मी तर इथे चुका करून ठेवल्या म्हणून. तर हे करू नका. त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही अभ्यास करताय, जेव्हा तुमची सरावाची वेळ आहे, त्याच वेळेला या सगळ्या रिस्क काय आहेत किंवा त्याच वेळेला मला कुठले प्रॉब्लेम्स येत आहेत हे समजून घ्या आणि त्याच्यावरती काम करा, तर तुमचं कुठेतरी बरोबर होईल. आणि मी अजूनही सांगते, अभ्यासाची मेथड जर चुकत असेल, मान्य करा की यार माझं चुकतंय इथे, ठीक आहे, आणि ती मेथड चेंज करा, पर्याय नाहीये त्याच्याशिवाय. नाहीतर माझंच खरं म्हणून जर बसाल तुम्ही तर खूप कठीण जाईल. याचा अर्थ असाही नाही की जो दिसेल, जो कोणी काही सांगेल ते सगळंच ऐकत सुटा. असं कराल तरी पण तुम्ही तुमच्या जे तुमचं इच्छित स्थळ आहे, जिथंपर्यंत पोहोचायचंय तिथंपर्यंत तुम्ही पोहोचू शकणार नाही. कारण प्रत्येकजण या फील्डमध्ये आल्यानंतर प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असतो, प्रत्येकाचं फॅमिली बॅकग्राऊंड वेगळं असतं, प्रत्येकजण वेगळ्या सिच्युएशनमधून आलेला असतो आणि प्रत्येकाने फेस केलेली सिच्युएशन वेगळी असते. त्यामुळे प्रत्येकजण तुम्हाला जो सल्ला देईल तो वेगळाच असणार आहे. पण जेवढे पण पोस्ट होल्डर आहेत, जेवढे पण टॉपर आहेत, त्यांच्यामध्ये असणारी कॉमन गोष्ट एक असते, सिलेबस आणि PYQ analysis. So post holder आणि जे टॉपर आहेत ते नेमक्या कुठल्या गोष्टी करतात आणि कुठल्या गोष्टी टाळतात याच्यावरचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला की तुमचा स्ट्रेस पण मॅनेज होईल, म्हणजे अभ्यास करताना पण ज्या बाकीच्या गोष्टींचा स्ट्रेस तुम्हाला असतो किंवा बाकीचं जे टेन्शन असतं ते मॅनेज करून तुम्ही अभ्यास करू शकाल आणि प्लस तुमचा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने पण होईल, तुमची कन्सिस्टन्सी मेंटेन राहील. त्याच्याशी रिलेटेड पण एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळेल आपल्या स्ट्रॅटजीच्या, किंवा मला पॉसिबल झालं तर मी एंड स्क्रीनलाच त्याची पण लिंक देईन तुम्हाला, ठीक आहे. तर तो व्हिडिओ पण पाहून घ्या आणि रिव्हिजनचे टेक्निक कृपा करून पहा.
कारण जेवढे विद्यार्थी रिझल्ट जाणारे आहेत ना, त्याच्यात तुम्हाला 95+ पर्सेंटचे स्टुडंट असे मिळतील की ज्यांनी फक्त रिव्हिजन व्यवस्थित केली नाही म्हणून रिझल्ट गेलेत, रिव्हिजन आणि प्रॅक्टिस नाही आहे म्हणून. आणि क्वेश्चन पेपर ॲनालिसिस केल्यानंतर पण त्या ॲनालिसिसचं पण रिव्हिजन करायचं असतं, हे लक्षात ठेवा. बरेच जण क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करतात आणि सोडून देतात, झालं. त्या क्वेश्चन पेपर ॲनालिसिसची सुद्धा तुम्हाला रिव्हिजन करायची आहेच. ठीक आहे. सो ज्यांचा ज्यांचा रिझल्ट 1-2 marks ने जातोय आणि जे जे या टेन्शनमध्ये आहेत की माझा रिझल्ट जातोय, काय करू कसं करू, त्यांनी आज ज्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत त्या प्रॉपरली फॉलो करा. एकदा तरी फॉलो करून पहा, याच्यात तुमचं नुकसान काहीही होणार नाही, फायदाच होणार आहे. त्यामुळे हे डेफिनेटली फॉलो करा. याच्यापूर्वी तुम्ही किती अटेम्प्ट दिलेत आणि किती marks ने तुमचे रिझल्ट गेलेले आहेत हे मला न विसरता कमेंटमध्ये सांगा, कारण किती मार्क्सचा गॅप पडतो याच्यावरून आपल्याला कळतं की आपण कुठे कमी पडतोय. सो जर मला काही हेल्प करता आली तर डेफिनेटली मी study स्ट्रॅटजीच्या माध्यमातून तुम्हाला त्या गोष्टीवरती हेल्प करेन. जसं मी सांगितलं, आजार माहिती असेल तर निदान करता येतं, तसंच तो आजार जाणून घ्यायला मला आवडेल. मग त्याच्यावरची जर स्ट्रॅटजी असेल तर ती मी तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करेन. हा व्हिडिओ आजचा हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. असेच व्हिडिओज मी तुमच्या study रिलेटेड, तुमच्या ड्रीम पोस्टची रिलेटेड जी काही तुम्हाला पुढची तयारी करायची त्याच्याशी संबंधित व्हिडिओ मी घेऊन येत असते. त्यासोबतच मोटिवेशनल व्हिडिओजसुद्धा आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. सो जर तुम्हाला हे व्हिडिओ हेल्पफुल वाटत असतील आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.